राम राम शेतकरी मित्रांनो, हे बघा, धानाच्या याला भारा म्हणतात आमच्या इकडे. काटलेला धान अं, दोरीमध्ये, पट्टीमध्ये, हे बघा, अशा पट्टीमध्ये बांधतात. आणि अगोदर बंद म्हणजे ह्याच तणसीच्या धानाच्याच वाल्या तणसीच्या बंद बनवत होते घरीच, पण आता डायरेक्ट ते न घेता, म्हणजे विणता, डायरेक्ट रेडीमेड अशा पद्धतीने पट्टी घेऊन आणतात, पट्ट्या, आणि हे भारे बांधतात. धन्यवाद.